नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक महत्त्वाची अपडेट. ही अपडेट आहे mahatransco मार्फत वेगवेगळ्या एक्झामसाठी जे आहे यामध्ये एक्झाम डेट जे आहे मित्रांनो ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, महापारेषण मार्फत वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या. यामध्ये डायरेक्ट रिक्रुटमेंट आणि इंटरनल रिक्रुटमेंट अशा प्रकारच्या या जाहिराती होत्या. तर यामध्ये जे आहे ॲडव्हर्टाइजमेंट नंबर त्यांनी दिलेले आहे, त्यानुसार जे जाहिरातीचा प्रकार आहे जसं की डायरेक्ट होती की इंटरनल रिक्रुटमेंट होती तर ते त्यांनी नमूद केलेलं आहे. आणि यामध्ये ऑनलाईन टेस्ट कोणत्या तारखेला घेतली जाणार आहे त्याविषयीची माहिती दिलेली आहे. मित्रांनो, यामध्ये ज्या पण जाहिराती आहेत या सर्व जवळपासच्या ज्या पण जाहिराती आहे मित्रांनो या सर्व एक्सपिरियन्स बेसिसवरती किंवा इंटरनल जे एम्प्लॉय राहतात mahatranscoचे त्यांच्यासाठीच्या आहेत. फक्त एक जाहिरात नंबर जो आहे ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 07/2023 हा आपल्या महत्त्वाचा आहे. यामध्ये जे आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग जे उमेदवार झालेले आहे पासआउट त्यांनी यासाठी अर्ज केला असेल तर अशा उमेदवाराची जी परीक्षा आहे ही दिनांक 21 मार्च 2024 रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. assistant engineer Transmission हा याचा ॲडव्हर्टाइजमेंट नंबर आहे मित्रांनो, ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 07/2023. या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दोन पदं होती, एक होतं टेलिकम्युनिकेशनचं, तर assistant engineer टेलिकम्युनिकेशनचा जो पेपर आहे हा जानेवारी महिन्यामध्येच कंडक्ट करण्यात आलेला होता. परंतु जे ट्रान्समिशनचे जे पदं आहे यामध्ये 390 जागांची ही भरती होणार आहे. तर यासाठीची जी एक्झामिनेशन आहे ही 21 मार्च 2024ला घेतली जाणार आहे. यामध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ही एक्झाम होऊ शकते, याबद्दल सध्या तरी इन्फॉर्मेशन अवेलेबल नाही आहे. फक्त एक्झाम डेट जी आहे जाहीर केलेली आहे. यामध्ये ज्या पण एक्झाम डेट तुम्हाला यामध्ये दिसत आहे त्याच्या एक्झाम डेटच्या 10 दिवस आधी जे आहे आपल्याला हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठीची जी लिंक आहे ही त्यांच्याकडून उपलब्ध करून दिली जाईल. जसे की मित्रांनो यामध्ये सिनियर टेक्निशियन ट्रान्समिशन सिस्टीम हे जे पद आहे ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 08/2023 यामध्ये जे हॉल तिकीट आहे हे उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. परंतु ह्या ज्या पण ॲडव्हर्टाइजमेंट नंबर आहे ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 07/2023 वगळून इतर सर्वांसाठी जे आहे एक्सपिरियन्स किंवा इंटरनल एम्प्लॉईजसाठी ही भरती होणार होती. तर यासाठी जे आहे आपलं assistant engineer ट्रान्समिशनसाठीचं हॉल तिकीट हे आपल्याला 10 किंवा 11 मार्चला याची जी आहे आपल्याला हॉल तिकीट जे आहे हे मिळणार आहे. आणि हॉल तिकीट हे आपण डाउनलोड कसं करायचं याचा मी सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आणणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. खाली डिस्क्रिप्शनला आपल्या वेगवेगळ्या टेलिग्राम चॅनल, फेसबुक पेजची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. तुमचे काही डाऊट्स असतील तर खाली कमेंट सेक्शनला सुद्धा विचारू शकता. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.